नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण साखर किंवा गूळ न वापरता अगदी शुगर फ्री लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. बऱ्याच जणांना शुगर असली की गोड खाता येत नाही, अशा टायमाला तुम्ही हे लाडू खाऊ शकता. आणि ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे आणि थकवा जाणवत असेल आणि हड्ड्या मजबूत करणारे हे मस्त असे पौष्टिक लाडू आहे. तर आपल्याला हे लाडू कसे करायचे ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पाचशे ग्रॅम सुकं खोबरं असं चिरून घेतलेलं आहे. तर मस्त असं पावशीने छान असे तुकडे करून घ्यायचे आहे आणि हे खोबरं आपल्याला कढईमध्ये टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे सुकं खोबरं टाकून घ्यायचं. अशा खोबऱ्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचा किस पण करून घेऊ शकता, पण मी इथे कट करून हे खोबरं घेतलेलं आहे. तर मस्त असं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त काळं होऊ द्यायचं नाही. खोबरं काळं झालं की त्यामधलं पूर्ण तेल जळून जातं, आणखी तेल राहत नाही. तर असं हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त लाल भाजायचं नाही. बघू शकता अशा पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये इथं एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी काजू टाकायचे आणि एक वाटी बदाम टाकून घ्यायचे. तर हे पन्नास पन्नास ग्रॅम काजू बदाम आहेत. याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि असे भाजून घेतल्यावर हे खमंगसुद्धा लागतात. इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ पण आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचे आहे आणि हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ किंवा इतर आपले हे सर्व पदार्थ आपण भाजून घेतलेले आहेत, तर ते मध्यम गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा असे तीळ आपले तडतड उडायला लागले की समजून जायचं की तीळ भाजल्या गेले. तर हे काढून घेऊयात. आणि इथं मी एक वाटी जवस घेतलेला आहे, म्हणजे पन्नास ग्रॅम जवस घेतला आहे. तर हे जवस पण आपल्याला यामध्ये टाकून भाजून घ्यायचं किंवा त्याला अलसी सीड पण म्हणतात. तर हे पण आपल्याला जास्त भाजायचं नाही, अगदी तडतड उडेपर्यंत याचा आवाज आला की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही असं तडतड आता हे जवस उडत आहे, तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि इथं मी खजूर घेतलेले आहेत, तर हे दोनशे ग्राम खजूर घ्यायचे आणि मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर यामधले मी बिया काढून टाकलेले आहेत. बिया काढूनच आपल्याला हे एक चमचा तूप टाकून भाजून घ्यायचे. तर बघा याचा ओलसरपणा कमी होईपर्यंतच भाजायचे, जास्त भाजायचे नाही.
खजुरामुळं आपले लाडू मस्त ओलसर होतात आणि ते चांगले बांधले जातात आणि यामध्ये आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही, तर हे खजूर वापरल्याने आपले लाडू गोड पण होतात. तर हे खजूर वापरायचे आहे. सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहेत आणि खोबरं पण थंड झालेलं आहे आणि हे पण सर्व जिन्नस असे थंड झालेले आहेत. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सर्व बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण खोबरं बारीक करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आणि मस्त बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याची मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. तर बघा जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशी आपल्याला याची मस्त अशी पावडर करून घ्यायची आहे. तर हे मी इथं पूर्ण खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे आणि हे खोबरं एका कढईमध्ये आपल्याला डबल आणखीन भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे कढईमध्ये खोबऱ्याचं बारीक केलेला कूट आपल्याला सर्व टाकून घ्यायचा आणि भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही भरपूर असं तूप पण टाकून घेऊ शकता. इथं मी एक चमचाच तूप वापरलेलं आहे. तुम्हाला आणखी जास्त तूप टाकायचं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. तर बघा असं खोबरं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं आपलं छान भाजल्या गेलेलं आहे, तर काढून घेऊयात. तर असं खोबरं भाजल्यामुळं याला आणखीन छान असा खमंग वास येतो आणि जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही किंवा कुमट होत नाही. तर हे पण आपलं मस्त थंड झालेलं आहे, याला पण आपण काढून घेऊयात. तर हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याची पण मस्त अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. या खोबऱ्याच्या कुटामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि याच भांड्यामध्ये आपल्याला खजूर पण बारीक करून घ्यायचे आहे. तर मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर टाकून घेत आहे. तर बघू शकता अशी खजूर यामध्ये टाकून मस्त असे बारीक करून घ्यायचे आहे. तर हे मिक्सरला मस्त असे बारीक होतात किंवा तुम्ही यामध्ये थोडा खोबऱ्याचा कूट घालून हे मिक्सरला वाटून घेऊ शकता. तर असं केल्यामुळं पण ते छान असं खजूर बारीक होतं. तर हे आता यामध्ये आपल्याला पूर्ण छान असं मिसळून घ्यायचं आहे. तर असे छान हाताने चुरून चुरून याला एकजीव करून घ्यायचं किंवा तुम्ही हे मिक्सरला लावून मस्त आणखीन बारीक वाटून घेऊ शकता. हे सर्व लाडूचं छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये गूळ साखर न वापरता आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे आणि हे बघू शकता असं ओलसर झालेलं आहे. तर हे असं खजूर टाकल्यामुळे छान असं ओलसर झालेलं आहे आणि याचे लाडू तुम्हाला ज्या आकाराचे बनवायचे त्या आकाराचे बनवू शकता. तर बघा इथे मी असे मस्त लिंबा एवढे लाडू तयार करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहे. असे हे लाडू करून ठेवले तर महिनाभर छान असे लाडू टिकतात. तुम्ही हे लाडू करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि रोज एक लाडू सकाळी खायचा. यामुळे कंबरदुखी किंवा गुडघेदुखी किंवा तुम्हाला थकवा येत असेल अशा वेळेस तुम्ही हे लाडू करून ठेवू शकता आणि खाऊ शकता. तर असे हे आपल्याला लाडू पूर्ण करून घ्यायचे आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला यामध्ये आणखी काही ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तर असे हे हेल्दी पौष्टिक लाडू आपले मस्त तयार झाले आणि हे खायला पण खूप खमंग लागतात. तर अशाच पद्धतीचे हेल्दी आणि पौष्टिक लाडू तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.